ही योजना पुढे चालू ठेवायची असेल तर नोव्हेंबर मध्ये पर्यंत तर तुम्हाला पैसे मिळणारच आहेत नोव्हेंबरला इथं निवडणुका महाराष्ट्रामध्ये होणार आहेत महायुतीचं सरकार म्हणून आम्ही काही ठिकाणी धनुष्यबाण काही ठिकाणी तमळ आणि काही ठिकाणी घड्या असे चिन्ह घेऊन आमचे उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे राहणार आहेत मी आपल्याला सांगू इच्छितो त्या सभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगू इच्छितो माझ्या मायमाऊलींनो तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या तुम्ही आम्हाला भरभक्कम पाठिंबा द्या पुढं पाच वर्ष ही योजना अतिशय व्यवस्थितपणे चालवण्याचा शब्द मी आता राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो कोणी माणसा नाऊ देत ही योजना बंद पडून देणार नाही फक्त तुम्ही आशीर्वाद द्या तुम्ही पाठीशी उभे राहा तुम्ही महायुतीला पुन्हा संधी द्या शेवटी काम करणारी माणसं कोण आहे सरकार व्यवस्थित चालवणारी माणसं कोण आहे गोर गरीबाला मदत करणारी माणसं कोण आहे शेवटच्या माणसाला मदत करणारी माणसं कोण आहे त्याचा विचार या वेळेस योजना करताना ज्या ज्या योजना दिल्या त्याच्यामध्ये जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केला नाही समाजातला गरीब गटा मग तो कुठल्याही जातीचा असू द्या त्या सगळ्या महिलांना हिंदामध्ये सामावून घेत